Hit and run नाही, सुनियोजित हत्याच. पैशाचा हव्यास सुनेनंच केला विश्वासघात. 300 कोटींच्या संपत्तीसाठी सुनेनंच काढला सासऱ्याचा काटा. माणुसकीला काळीमा फासणारा नागपुरातला प्रकार. तर मंडळी, ही घटना नेमकी काय आहे ते सांगते, पण त्याआधी हा व्हिडिओ पहा.
गाडीचा आपल्याकडे नंबर सुद्धा आहे, नंबर अवेलेबल झालेला आहे. त्याच्यानंतरही पाहतोय की अजूनपर्यंत आरोपी अटक का नाही होत आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की ते लवकरात लवकर, कारण एवढं एक माणसाचा जीव जातोय त्याच्यामध्ये.
हे होते डॉक्टर मनीष पुट्टेवार. नागपुरातील कान नाक घसा तज्ज्ञ म्हणून यांची ओळख होती. पण आता हेच पुट्टेवार एका वेगळ्याच घटनेमुळे चर्चेत आहेत. यांच्याच 82 वर्षांच्या वडिलांचा म्हणजेच पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा खून करण्यात आलाय. मंडळी, या व्यक्तीला आपल्यापुढे काय वाढून ठेवलंय याचा अंदाजही नाहीये. आपल्या बापाला संपवलेल्या आरोपीचा शोध घेण्याची विनवणी हा लेक नागपूर पोलिसांकडे करतोय, पण याला माहिती नाही की याच्याच धर्मपत्नीनं याच्या वडिलांचा काटा काढलाय आणि तोही फक्त संपत्तीच्या हव्यासापायी. पण हे या लेकाला माहिती नाहीये म्हणजे इथे हा गृहस्थ खोटं बोलतोय की खरंच त्याला पत्नीनं रचलेल्या कटाविषयी माहिती नाही, हे तपासाअंतीच समोर येईल. पण तुर्तास तरी त्याचा या प्रकरणात हात असल्याचं अजून तरी निष्पन्न झालेलं नाहीये. आता ही घटना कधी, केव्हा, कशी, कुठे घडली तेही सांगते. 22 मे रोजी नागपूरच्या बालाजीनगर भागात एका भरधाव कारच्या धडकेत 82 वर्षांच्या पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा मृत्यू झाला होता. सुरुवातीला ते हिट अँड रन प्रकरण असावं असा समज झाला. पोलिसांनीही अपघाती मृत्यूची नोंद केली. मात्र पोलिसांना या प्रकरणात काही गोपनीय माहिती मिळाली आणि पोलिसांनी केलेल्या तपासात पुरुषोत्तम पुट्टेवार यांना लागलेली कारची धडक ही सुनियोजित पद्धतीने घडवलेला अपघात होता आणि पुरुषोत्तम पुट्टेवार यांची हत्या करण्याच्या उद्देशानं तो अपघात घडवण्यात आला होता अशी माहिती मिळाली. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सासऱ्याच्या हत्येसाठी सुनेनं एका कार चालकाला 1 कोटी रुपये आणि बारचा लायसन्स देण्याचं कबूल केलं होतं. यासाठी मारेकरी ड्रायव्हरला 17 लाख रुपयांची रोकडही पुरवण्यात आली होती. आता हा कट सुनेनं कसा रचला तेही पाहूयात. सुरुवातीला हिट अँड रन वाटणारं हे प्रकरण सुनियोजित कट असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. त्याचं झालं असं की पुट्टेवार कुटुंबाच्या कोट्यवधीच्या संपत्तीचा वाद कोर्टात सुरू आहे आणि याच संपत्तीच्या वादातून अर्चना यांनी सासऱ्याला संपवण्यासाठी सुपारी दिल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. यात पोलिसांनी बँक खाती तपासली, त्यात 17 लाख रोख, गोल्ड आणि 3 कार आणि 1 दुचाकी वाहन जप्त सुद्धा करण्यात आले. अर्चना यांचा चालक असलेल्या सार्थक बागडे यांच्यामार्फत नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांना सुपारी देण्यात आल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय.
नागपूर पोलिसांनी आधी नीरज निमचे आणि सचिन धार्मिक या दोघांना अटक केली होती, कारण पुट्टेवारांना धडक देणाऱ्या कारमध्ये हे दोघेही होते. त्यातला नीरज नंतर जामिनावर सुटला, त्यानंतर तो बारमध्ये पैसे उडवताना दिसला आणि इथेच पोलिसांना त्याच्यावर संशय आला. पोलिसांनी खोलात जाऊन तपास केला तेव्हा सून अर्चना पुट्टेवार ही या अपघातामागची मास्टरमाइंड असल्याचं समोर आलं. यात सुनेच्या भावाला सुद्धा कटात सहभागी असल्याच्या आरोपाखाली ताब्यात घेण्यात आलंय. खरं तर नीरज निमजे आणि सचिन धार्मिक या दोघांना पुट्टेवार कुटुंबात वाहन चालक म्हणून काम करणाऱ्या सार्थक बागडेनं अपघातातून हत्या करण्याचं काम सोपवल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. याशिवाय अपघातासाठी वापरलेली कार खरेदी करण्यासाठी आणि अपघातातून हत्या करण्याच्या मोबदल्यात अर्चना पुट्टेवारनं काही लाख रुपयांची रोकड दिल्याचं सुद्धा यांनी पोलीस तपासात कबूल केलं आणि त्या आधारे नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अर्चना पुट्टेवारलाही बेड्या ठोकल्या. दरम्यान 300 कोटींसाठी सासऱ्याला संपवणारी आणि प्रमुख आरोपी सून अर्चना पुट्टेवार ही गडचिरोली जिल्ह्यात सरकारी नोकरी करते. टाउन प्लॅनिंग विभागात काम करणारी ही महिलाच पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. तरी आतापर्यंत नागपूर पोलिसांनी आरोपी सुनेसह 4 संशयित आरोपींना अटक केलंय. दरम्यान या प्रकरणी आणखी काही आरोपी सहभागी आहेत का याचा शोध सध्या नागपूर पोलीस घेत आहेत. तर कोट्यावधींची संपत्ती हडप करण्याच्या उद्देशातून ही हत्या झाल्याची चर्चा आहे. यात आणखी एक महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे मे महिन्यातच पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येचा तब्बल 3 वेळा प्रयत्न झाला. पहिला प्रयत्न 8 मे रोजी झाला, दुसरा प्रयत्न 16 मे रोजी झाला. हे दोन्ही प्रयत्न फसले आणि तिसरा प्रयत्न 22 मे रोजी झाला. या तिसऱ्या प्रयत्नातच पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा मृत्यू झाला. तरी आधी दोन्ही वेळा झालेल्या अपघातांमध्ये जखमी झालेल्या पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्यावर त्यांच्या लेकानं म्हणजेच डॉक्टर मनीष पुट्टेवार यांनीच उपचार केले होते. तरी अजून तरी पोलीस तपासात त्यांचा या हत्येत हात असल्याचं निष्पन्न झालेलं नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.